हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला तर आपण मिठाई बनवत आहोत. मी रव्याचे लाडू बनवत आहे. तर मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. रवा आपण चांगल्या प्रकारे भाजून घेतोय. आपल्याला सतत लो फ्लेमवर कलर न बदलता आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरच भाजायचा आहे. अशा प्रकारे मी भाजून घेते. बघा तर फ्रेंड, मी सतत भाजत भाजत 15 मिनिटे झालेली आहे. मी चांगला रवा भाजून घेतलेला आहे. यात चांगला खमंग वास येत आहे. तर अशा प्रकारे मी रवा भाजून घेतलेला आहे. याचा रंग बदललेला नाही. अशा प्रकारे आता यामध्ये मी सुके खोबरे किसून ग्रेट करून घेतलेले आहे. मिक्सरच्या जारला लावून याची फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. 1 कप मी सुके खोबरे घेतले होते किसलेले आणि ते मिक्सरच्या जारला लावून बारीक करून घेतलेले आहे. आता हे आपण यामध्ये भाजून घेऊया. आता मी काजू बदाम याची पावडर तयार करून घेतली, ही घालून घेऊया. मोठे 2 चमचे मी पावडर घालून घेतलेली आहे. आता यामध्ये मनुके घालूया. अशा प्रकारे मनुके घालून घेतलेले आहे आणि आता याला चांगले रोस्ट करून घेऊया. गॅसची फ्लेम बंद केली, नाहीतर आपला रवा तळाला लागेल. याचा मग तळाला लागला तर मग याचा कडवट स्मेल येतो. आता यामध्ये तूप घालून घेऊया. मी अर्धा कप साजूक तूप घेतलेले आहे, हे घालून घेते. आता चांगले एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे.
अशा प्रकारे भाजून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये साखर घेणार आहोत. मी असे पावणा कप साखर घेतलेली आहे. ही मिक्सरच्या जारला लावून घेऊया. खूप गोड नाही नको आहे, तर त्यासाठी मी पावणा साखर घेतली. 5 वेलची घेतलेली आहे. ही यामध्ये आपण याची फाईन पावडर तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड, मी साखरेची फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. आपल्याला गरम याच्यातच साखर घालायची आहे. आता हे मिक्स करून घेऊया चांगले एकजीव होईपर्यंत. आता यामध्ये राहिलेले मी 2-3 चमचे तूप शिल्लक ठेवले होते नंतर टाकण्यासाठी, तर मी आता हे तूपही घालून घेतलेले आहे. आता मिक्स करूया आणि हे गरम आहे तर आपल्याला 1 तास असेच झाकून ठेवायचे आहे की याच्यातली साखर चांगली मुरेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. अशा प्रकारची मी साखर, आम्हाला गोड कमी हवे त्यासाठी मी पावणा साखर वापरली. आता हे मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचे आहे. 1 तास आपल्याला असेच झाकून ठेवायचे आहे की जेणेकरून आपली साखर चांगली मुरेल. अशा प्रकारे मी झाकून ठेवत आहे. पुन्हा भेटू 1 तासाने. तर फ्रेंड्स, आपले रव्याचे बॅटर चांगले मुरलेले आहे. 1 तास झालेला आहे, पण अजून ते गरमच आहे. तर आता हे थोडे थोडे बॅटर आपण घेऊन मिक्सरच्या जारला लावून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडासा आपल्याला मिक्सरच्या जारला लावून घेतले म्हणजे ते सॉफ्ट होईल आणि आपल्याला छानसे लाडू वळता येतील. अशा प्रकारे मी मिक्सरच्या जारला लावून घेते.
बघा तर फ्रेंड्स, आपले सर्व मी मिक्सरच्या जारला रव्याचे बॅटर लावून घेतलेले आहे लाडूचे. तर आता आपण याला लाडू वळूया, मिक्स करूया.
ए आबा काय बोलू राहिलाय? मोना, इकडे ये.
अशा प्रकारे आपल्याला लाडू वळायचा आहे. बघू शकता आपण, खूप छान प्रकारे आपला लाडू वळला जात आहे. कमी जास्त होतोय. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण लाडू वळवून घेऊया. खूप छानसा गोल गरगरीत लाडू झालेला आहे. अशाच प्रकारे सर्व लाडू तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले लाडू वळून झालेले आहेत. अर्धा किलोमध्ये 15 ते 16 लाडू बनलेले आहे, एक छोटासा बनलेला आहे. अशा प्रकारचे आपण लाडू बनवलेले आहे. आता याला पिस्त्याच्या कापाने गार्निशिंग करूया. अशा प्रकारे मी गार्निशिंग करून घेत आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले लाडू बनलेले आहे. खूप सुंदर दिसत आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचे मी लाडू बनवलेले आहे. खूप छानसे लाडू बनलेले आहे, चविष्ट आहे आणि रुचकरही आहे. दिवाळीला अशा प्रकारचे लाडू बनवले की सर्व खुश होतात आणि आपल्यालाही खुशी वाटते. अशा प्रकारचे मी लहान बनवण्याचा प्रयत्न केला, पण ते खूपच लहान वाटत होते, म्हणून मी मोठे लाडू बनवलेले आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचे मी लाडू बनवलेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि छानशी कमेंट लिहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला छानशी कमेंट द्या, म्हणजे मला खूप आनंद वाटेल आणि मी अशाच प्रकारचे नवनवीन पद्धतीने आपल्याला फराळ आणि छानसा फराळ, छानसे स्वादिष्ट भोजन अशा प्रकारे मी बनवत असते. तर मला पण आनंद वाटेल, उत्साह वाढेल, अशा प्रकारे तुम्ही कमेंट लिहा. तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.